टाउन प्लॅनिंग आणि डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये कोणावरही अन्याय होणार नाही, नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ. आमदार शशिकांत शिंदे यांनी उपस्थित केला प्रश्न. टाउन प्लॅनिंग आणि डेव्हलपमेंट प्लॅन या विषयावर राज्य सरकार गंभीर आहे. कोणावरही अन्याय होणार नाही याची दक्षता सरकार निश्चितपणे घेत आहे, अशी ग्वाही नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी दिली. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये बुधवारी आमदार शशिकांत शिंदे यांनी टाउन प्लॅनिंग आणि डेव्हलपमेंट प्लॅन या विषयावर बुधवारी दुपारी 2:30 वाजता प्रश्न उपस्थित केला होता. त्यावर उत्तर देताना मंत्री मिसाळ यांनी राज्य सरकारच्या वतीने ग्वाही दिली. टाउन प्लॅनिंग आणि चुकीच्या आरक्षणासंदर्भात प्रश्न उपस्थित करत असताना आमदार शशिकांत शिंदे यांनी एखाद्याची रास्त मागणी असेल तर त्याला न्याय दिला पाहिजे. डीपी मंजूर होऊन 2 वर्ष झाली आहेत, परंतु त्याला मंजुरी नाही. प्रलंबित ठेवण्याचे कारण काय आहे? आरक्षण उठवतो आणि विशिष्ट मागणी केली जाते. आमचं म्हणणं आहे की किती दिवसात या डीपीच्या संदर्भात निर्णय घ्याल? ज्यांनी चुकीच्या पद्धतीने आरक्षण टाकले त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार आहात का, असा प्रश्न आमदार शशिकांत शिंदे यांनी उपस्थित केला.
टाउन प्लॅनिंग काय करतं, सगळे कोण काय करतात, कोण आरक्षण टाकतात, स्टे दिल्यानंतर मग कशी बार्गेनिंग होते, सगळं सगळं माहिती आहे. ही पॉलिसी चेंज केली पाहिजे. ते म्हणतात की शासन ते देईन, स्थगिती दिली की दुकानं चालू झाली, तुझं आरक्षण उठवतो, काय करतोस बोल, हे तुम्हाला पण माहिती आहे. माझी ताई विनंती एवढीच आहे मंत्री महोदय की ह्या चुकीचं आरक्षण टाकलं, एक तर टाउन प्लॅनिंग काही प्लॅनिंग करत नाही, एकमेकांना नगरविकास खात्याचे लोक आणि टाउन प्लॅनिंग एकत्र बसत नाही, आणि हे जे डीपी झालेलं आहे ना तो राजकीय पण टाकला जातो.
प्रश्न.
तुम्ही विरोधातलात ना, तुमच्या इकडं टाकलं, काय काय लोक तर बेघर करून टाकले, म्हणजे भूमिहीन करून टाकले. जर खरोखर जिनियन एखाद्याची रास्त मागणी असेल तर त्याला तुम्ही न्याय दिला पाहिजे. आता डीपी मंजूर होऊन एक एक दोन दोन वर्ष झाले तरी त्याला अजून मंजुरी दिली नाही, तसे प्रलंबित ठेवले आहेत. प्रलंबित ठेवण्याचं कारण काय माहितीये का? 2 वर्ष डीपी मंजूर झाले अनेक ठिकाणच्या, मग तिथे ते सांगतात मग तुझा उठवतो, काय करतो बघा, ही वस्तुस्थिती आहे. आमचं स्पेसिफिक म्हणणं एकच आहे, तुम्ही मगाशी आम्ही सगळं अनिल परब पासून आम्ही सगळं म्हणत होतो की डॅशिंगनी निर्णय घेणारे आम्हाला मंत्री पाहिजेत. आमची विनंती एवढीच आहे की किती दिवसामध्ये या असलेल्या डीपीच्या संदर्भातल्या हरकतीचा निर्णय घेणार एक, आणि ज्यांनी चुकीच्या पद्धतीने आरक्षण टाकलं असेल तर त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार आहात.
मंत्री महोदय.
प्रोग्राम ठरलेला आहे. 14 जुलैपर्यंत आपण हरकती सूचना मागवलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्या त्याच्यावर हे जे आहे टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट त्याच्या सुनावण्या घेईल. हा सगळा प्रोग्राम सभापती महोदय ठरलेला आहे. जसं आता सभासदांनी सूचना केली, कसं आहे की डीपीच्या संदर्भामध्ये कुठलाही निर्णय हा आत्ता ही जी प्रक्रिया चालू आहे ह्या प्रक्रियेमध्ये घेण्याचे अधिकार पण मला नाहीत आणि तो घेताही येत नाही. म्हणून मी वारंवार सांगते की शासनाला जेव्हा हा डीपी येतो त्यावेळेस शासनाला ह्याचे अधिकार आहेत आणि त्याच्यामध्ये कुणावरही अन्याय होणार नाही.
पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर कोरेगाव नगरपंचायतीच्या क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना रेनकोट आणि गमबूटचे वितरण. कोरेगाव शहर आणि परिसरातील वाढता विस्तार आणि नगरपंचायत कर्मचाऱ्यांना पावसाळ्यात काम करताना अडचणी येऊ नयेत यासाठी उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांनी स्वखर्चाने बुधवारी सकाळी 11:30 वाजता क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना रेनकोट आणि गमबूटचे वितरण करण्यात आले. नगरपंचायतीच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात झालेल्या कार्यक्रमात नगराध्यक्षा दीपाली महेश बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, मुख्याधिकारी विनोद जळक, माजी नगरसेवक महेश बर्गे, नगरसेवक सागर दत्ताजीराव बर्गे, प्रीतम शहा, हेमंत बर्गे, संतोष बर्गे, राजेंद्र वैराट, माजी नगरसेवक कुमार बर्गे, सोमनाथ शिंदे यांच्या हस्ते क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना रेनकोट आणि गमबूटचे वितरण करण्यात आले. शहरात 17 प्रभाग असून दिवाबत्ती, पाणीपुरवठा विभाग, आरोग्य विभाग आदी विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पावसाळ्यात काम करताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत होते. कर्मचारी हे आपल्या कुटुंबातील घटक असून त्यांना कोणताही त्रास होऊ नये, त्यांच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण होऊ नयेत यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आला असल्याचे राहुल रघुनाथ बर्गे यांनी सांगितले. आमदार महेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली नगरपंचायतीचा गतिमान कारभार सुरू आहे. जिल्हा बँकेचे संचालक सुनील खत्री, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी हित जोपासले जात असल्याचे राहुल रघुनाथ बर्गे यांनी सांगितले.
कोरेगाव शहरासाठी जे चांगलं काम करत आहेत, पाणी पुरवठ्याचे काम करत आहेत, त्या पाणी पुरवठ्याच्या कर्मचाऱ्यांसाठी या ठिकाणी रेनकोट वाटप घेण्यात आलेले आहे. 2 दिवसापूर्वी नगरपंचायत कर्मचारी माझ्याकडे आले, मला सांगितले काही करून नगर म्हणजे ज्या दिवशीपासून नगरपंचायत स्थापन झाली त्या दिवशीपासून आम्ही वेळोवेळी नगराध्यक्ष असतील, मुख्याधिकारी यांच्याकडे मागणी केली होती, परंतु आमची मागणी कोणीही मान्य केलेली नाही. तरी तुम्ही त्वरित आम्हाला या ठिकाणी आम्ही पावसा पाण्याचं काम करत असतो, लिकेजचं काम करत असतो, माणसासाठी पाणी सोडायचं काम करत असतो, त्यांच्यासाठी रात्र जागत असतो, तर त्या माणसासाठी आम्हाला रेनकोटचं नियोजन या ठिकाणी करून याची व्यवस्था मला करण्यासाठी सांगितली. त्यांची मागणी त्वरित मान्य करून मी काल ऑर्डर देऊन आज या ठिकाणी 24 तासाच्या आत त्यांचं या ठिकाणी रेनकोट वाटप करत आहे. तरी मला सार्थ अभिमान वाटत आहे की मी या प्रशासनावरती काम करत असताना कोरेगावचे मुख्याधिकारी असतील, आमदार महेशदादा शिंदे असतील, नगराध्यक्ष मॅडम असतील, सर्व नगरसेवक असतील, हे पूर्ण क्षमतेने माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत आहेत. आणि आम्ही जे काही कोरेगावसाठी जे निर्णय घेत असतील त्या निर्णयाचा ते पाठिंबा देत आहेत.
तुम्हाला सांगण्यासाठी म्हणजे मला अभिमान वाटतो की माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या माणसाची या ठिकाणी जिल्ह्यातून पहिल्यांदा गुरगाव येथे होणाऱ्या परीक्षेसाठी माझी निवड झाली. पण ही निवड होत असताना माझ्या निवडीसाठी मुख्याधिकारी असतील, नगराध्यक्ष मॅडम असतील आणि या नगरपंचायतीचे लेखापाल मोरे सर असतील व आमदार महेंद्र शिंदे असतील यांनी माझ्यासाठी खूप प्रयत्न केले. कारण सोपं नव्हतं की आपल्या म्हणजे जिल्ह्यात एवढं नगरपंचायती नगरपालिका असताना माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातले किंवा एखाद्या सामान्य उपनगराध्यक्ष नाव येणे एवढं सोपं नव्हतं. पण या सगळ्यांनी प्रयत्न करून आमचे नगराध्यक्ष काम करतील किंवा ते ऐकतील, त्यांच्यासाठी ते आल्यानंतर कोरेगाव त्याचा काहीतरी फायदा होईल व कोरेगावसाठी ते काहीतरी चांगलं घेऊन येतील. तिथून अभ्यासू व्यक्ती म्हणून या ठिकाणी माझी शिफारस सेवनी केली तर माझं पहिल्यांदा आभार मानू नका, तुम्ही सेवनचाच आभार माना की मला जी संधी मिळाली ती सेवनमुळेच मिळालेली आहे आणि नगराध्यक्ष मॅडममुळे मिळाली या ठिकाणी सांगतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा माझ्याकडून या नगरपंचायत असेल किंवा कोरेगाव शहरासाठी जे जे चांगले काम करता येईल तेवढं तळमळ त्यांनी काम करीन याशी या ठिकाणी ग्वाही देतो.
शेतीनिष्ठ शेतकरी अमोल भोसले यांचे कोरेगावात दुसऱ्या दिवशीही धरणे आंदोलन सुरूच. सहाय्यक निबंधकांबरोबर चर्चेतून मार्ग निघाला नाही. एकसळ तालुका कोरेगाव येथील स्वातंत्र्य सैनिक दादासाहेब साकोळकर नागरी सहकारी पतसंस्थेचे मुंबईस्थित शिवकृपा सहकारी पतपेढीमध्ये 2009 साली विलिनीकरण झाले असून ठेवीदारांना देय रक्कम दिली जात नसल्याच्या निषेधार्थ शेतीनिष्ठ शेतकरी अमोल भोसले यांचे कोरेगाव येथील मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीसमोर धरणे आंदोलन दुसऱ्या दिवशीही सुरूच होते. या आंदोलनाला सर्वसामान्य जनतेबरोबर सामाजिक कार्यकर्त्यांचा पाठिंबा मिळत आहे. बुधवारी दुपारी 2 वाजता सहाय्यक निबंधक अभिमान थोरात यांच्या समवेत चर्चा झाली, मात्र त्यातून कोणताही मार्ग निघाला नाही. शिवकृपा पतपेढीने कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वातंत्र्य सैनिक दादासाहेब साकोळकर नागरी सहकारी पतसंस्थेच्या ठेवीदारांना देय रक्कम दिलीच पाहिजे ही भूमिका अमोल भोसले यांनी आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी देखील कायम ठेवली असून शिवकृपा पतपेढीचे संचालक मंडळ जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप केला आहे. राज्याच्या सहकार आयुक्त कार्यालयाच्या अखत्यारीत हा विषय असून त्यांचे प्रतिनिधी या नात्याने सहाय्यक निबंधक सहकारी संस्था अभिमान थोरात यांच्याशी अमोल भोसले यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते किशोर शिंदे आणि सागर बाजीराव बर्गे यांनी चर्चा केली. सुमारे 1.5 तास वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा झाली, मात्र आंदोलनाबाबत कोणताही मार्ग निघाला नाही. भोसले हे आंदोलनावर ठाम असून जोपर्यंत सर्वसामान्य ठेवीदारांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाहीत असा इशारा त्यांनी दिला आहे.
जर सुद्धा आज अखेर दिलेलं नाही. 10 ते फक्त 20,000 रुपये मला 10,000 रुपये मिळाले तुम्हाला त्या रेकॉर्ड, बाकीची रक्कम दिलेली नाही. आणि नुसतं सर्वसामान्य जनतेला एक पिळण्याचं माध्यम म्हणजे हे लोकशाही आहे. आणि त्याच्यात AR office, DDR, पूर्णतः भ्रष्टाचारी असून राज्य शासन व केंद्र शासन त्याला पूर्णतः जबाबदार आहे. माझा पूर्णपणे या भोसले पाहुण्याला माझा या बाबतीत पूर्णपणे पाठिंबा आहे.
शिवकृपा पतपेढीने साखळकर पतसंस्थेच्या ठेवीदारांबाबत सकारात्मक भूमिका घेतली. मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश शेटे धरणे आंदोलनाबाबत केली भूमिका स्पष्ट. आर्थिकदृष्ट्या अडचणीत आलेल्या एकसळ तालुका कोरेगाव येथील स्वातंत्र्य सैनिक दादासाहेब साखवळकर नागरी सहकारी पतसंस्थेचे विलिनीकरण करून शिवकृपा सहकारी पतपेढीने सर्वसामान्य ठेवीदारांना दिलासा देण्याचे काम केले आहे. थकीत कर्ज वसुली असताना देखील ठेवीदारांना न्याय देण्यासाठी संचालक मंडळाने पुढाकार घेतला आहे. त्यामुळे 16 वर्षानंतर शिवकृपा पतपेढीच्या भूमिकेविरोधात धरणे आंदोलन होत असेल ते उचित नाही, असे स्पष्टीकरण मुख्य कार्यकारी अधिकारी तथा कार्यलक्षी संचालक राजेश शेटे यांनी दिले आहे. कोरेगावात गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या धरणे आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पतपेढीच्या वतीने भूमिका स्पष्ट करण्यात आली आहे. शेटे यांनी पत्रकामध्ये साखवळकर पतपेढीची आर्थिक दुरावस्था झाल्याने संचालक मंडळाने शिवकृपा पतपेढीमध्ये विलिनीकरण करण्याचा निर्णय घेतला. त्यास राज्याच्या सहकार आयुक्तांनी मान्यता दिली आहे. सर्व कामकाजाची तपासणी केल्यानंतर कायदेशीर बाबींची पूर्तता करून घेऊन विलिनीकरण करण्यात आले आहे. विलिनीकरण केल्यानंतर थकीत कर्जाची व्याप्ती न पाहता ठेवीदारांचे हित पाहून पतपेढीने ठेवीदारांना सुरुवातीला 30% रोख रक्कम, 50% रकमेची 10% व्याजदराने मुदत ठेव अशी एकूण 80% रक्कम परत केली आहे. ठेवीदारांच्या 50% रकमेवर 10% व्याज देऊन शिवकृपा पतपेढीने आर्थिक बोजा उचलून घेत साखवळकर पतसंस्थेच्या ठेवीदारांना दिलासा दिला आहे. जर हे विलिनीकरण झाले नसते तर ठेवीदारांना ठेव रक्कम मिळणे दुरापास्त झाले असते. त्यामुळे राज्याच्या सहकार आयुक्तांनी आणि शिवकृपा पतपेढीने घेतलेल्या निर्णयाबद्दल बहुतांशी ठेवीदारांनी समाधान व्यक्त केले असून त्यांनी शिवकृपा पतपेढीमध्ये आपले आर्थिक व्यवहार सुरू ठेवले आहेत. शिवकृपा पतपेढीला सभासद आणि ठेवीदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून कोरेगाव शाखेने 100 कोटी रुपयांचा संमिश्र व्यवसाय पूर्ण केला असल्याचेही शेटे यांनी निदर्शनास आणून दिले. वडी येथे बेकायदेशीर जनावरांची वाहतूक, 14 जनावरे जप्त, 8 लाखांचा मुद्देमाल ताब्यात, औंध पोलिसांची कारवाई. खटाव तालुक्यातील वडी येथे जनावरांची अवैधरित्या वाहतूक प्रकरणी औंध पोलिसांनी 14 जनावरांसह 8 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. फरमान फिरोज बागवान वय 30 राहणार मंगळवार पेठ कराड व मदार मेरासाब कुरेशी वय 37 राहणार कोरेगाव तालुका कोरेगाव अशी संशयितांची नावे आहेत. या प्रकरणी औंध पोलिसांकडून बुधवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार वडीगावच्या हद्दीत मंगळवारी सकाळी 11 वाजता पुलाजवळ कच्च्या रस्त्यावर अवैधरित्या जनावरांची वाहतूक करताना ट्रक आढळून आला. यामध्ये 14 मोठ्या म्हशी अंदाजे प्रत्येकी 25,000 रुपयाप्रमाणे 3.5 लाख रुपये व वाहतूक प्रकरणी अशोक लेलंड कंपनीचा ट्रक किंमत रुपये 8 लाख असा एकूण 11,50,000 रुपयांचा मुद्देमाल आढळून आला. या प्रकरणी दोघांवर औंध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हवालदार गांबळे तपास करत आहेत.